नमस्कार, मी दीपाली. माझ्या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. shriswamisamarth. तर आजच्या भागामध्ये आपण बघत आहोत की आजकालची जी लाईफस्टाईल आहे, जी जीवनशैली आहे, त्यानुसार बऱ्याच लहान लहान मुलींनासुद्धा आता पिरियड्सचे प्रॉब्लेम येणं, लवकर पिरियड्स येणं किंवा पिरियड्स येताना पोटामध्ये दुखणं या भरपूर गोष्टी उद्भवायला लागल्या आहेत. म्हणजे आजकालचं खाणंपिणंच म्हणा किंवा खाण्यापिण्यात पहिल्यासारखा आता कस राहिला नाही. कितीही घरचं खाण्याचा तुम्ही प्रयत्न करा, घरी बनवून खा, पण भाजीपाल्यामध्ये सुद्धा तेवढा कस राहिला नाही जेवढा पूर्वी होता. म्हणजे आजकाल भेसळ वाढली आहे. झाडांना ज्या प्रकारे पिकवतात ते चुकीचं आहे, फळांना पण इंजेक्शन देऊन पिकवतात हे पण चुकीचं आहे, त्यामुळे सुद्धा हे प्रॉब्लेम यायला लागले आणि इन्फर्टिलिटीची जी समस्या आहे ती पण वाढायला लागली. आता आजचा मुद्दा असा आहे की बऱ्याच जणींना असं पिरियड्स आले की पोटामध्ये दुखणं किंवा खूप त्रास होणं, म्हणजे काही काही जणी तर माझ्या मैत्रिणी आहेत त्यांना मी बघितलं आहे की पाच दिवसही जे पिरियडचे 5 दिवस आहेत ते पूर्ण 5 दिवस त्यांना रेस्टच करावे लागते, झोपूनच राहावं लागतं, इतकं पोटामध्ये त्रास होतो, इतक्या म्हणजे खूप त्रास होतो. हे 5 दिवस म्हणजे खूप अवघड असतात महिन्यातले. आणि ही समस्या खूप कॉमन झाली आता, बऱ्याच जणांना ही समस्या होते. म्हणून त्यासाठी आपल्या गुरुमाऊलींनीच आपल्या स्वामी मार्गामध्ये एक खूप छानसा उपाय सांगितला आहे, तर तोच मी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे. त्याच्यासाठी एकदम साधा, सोपा आणि फुल प्रूफ उपाय आहे, आपला आयुर्वेदामध्ये सांगितलेला उपाय आहे, तोच उपाय मी तुमच्यासोबत सांगते. आता नारळ हे आपल्या घरी असतात, आपण नारळ आपल्या अनघाष्टमीचं असेल, आपलं नारळ पौर्णिमेचं असेल, पौर्णिमेला नारळ बदलतो किंवा कर्पूर होम बरेच जण करतात, म्हणजे कुठल्या ना कुठल्या कारणाने नारळ हे आपण आणतोच. घरी चटणीसाठी आणत असाल, भाजीसाठी आणत असाल, नारळ हे आणल्याच जातं. आता काय करायचं, नारळ आणायचं, नारळाची जी शेंडी असते ती शेंडी जाळायची आणि त्याची जी रक्षा असते, नारळाच्या शेंडीची रक्षा, ती जी रक्षा असते ती मधातून जर सलग 40 दिवस अनुशापोटी जर चाटून खाल्ली तर पिरियड संबंधीचे, मासिक पाळी संबंधीचे सगळे आजार दूर होतात. आणि तुम्हाला जे पोटदुखीची ही समस्या असेल ना तर ही कायमची दूर होईल, चालली जाईल. म्हणजे जर तुम्ही, आता मी परत एकदा तुम्हाला सांगते, नारळाची जी शेंडी असते ती जाळून त्याची जी रक्षा तयार होईल ती रक्षा तुम्ही एका डब्बीमध्ये भरून ठेवू शकता आणि संपली की तुम्ही परत करू शकता. ती रक्षा रोज सकाळी चमचाभर मधातून, म्हणजे मध त्याच्यात टाकायचं आणि मधामध्ये मिक्स करून ती रक्षा सकाळी उठल्या उठल्या अनुशापोटी काहीच न खाता पिता आपल्याला सलग 40 दिवस हे करायचं आहे रिपीट. तर त्याने काय होईल की तुमच्या जे मासिक पाळी संबंधीचे जे काही समस्या आहे तुमच्या पोटदुखी, बऱ्याच जणांची कंबर दुखते, पोट दुखते, तर ही समस्या तुमची कायमची निघून जाईल. सलग 40 दिवस तुम्हाला हे करायचं आहे. हा फुल प्रूफ उपाय आहे आणि बऱ्याच जणांना याचा फरक पडला आहे आणि आजकाल ही समस्या वाढत चालली आहे, म्हणून हा व्हिडिओ मी केला आहे की हे नक्की करून बघा. काही जणांना इतका त्रास होतो की त्यांना पेन किलरच्या गोळ्या घ्याव्या लागतात आणि त्यांनी काय होतं की तात्पुरतं पोट दुखणं तुमचं थांबते, पण भविष्यामध्ये तुम्हाला प्रॉब्लेम होणारच आहे. कारण की आपली ही जी प्रोसेस आहे ही नॅचरल आहे आणि नॅचरल पद्धतीला, नॅचरल प्रोसेसला तुम्ही थांबवण्यासाठी काहीतरी आर्टिफिशियल गोळ्या घेता हे एकदम चुकीचं आहे आणि त्याने फ्युचरमध्ये तुम्हाला प्रॉब्लेम होऊ शकता. म्हणून गोळ्या न घेता हा उपाय तुम्ही 40 दिवस करा. 40 दिवसामध्ये तुम्हाला ह्या समस्या कधीच उद्भवणार नाही. खूप महत्त्वाची गोष्ट होती म्हणून आणि बऱ्याच जणांना याचा फायदा होईल म्हणून एवढीच माहिती मला तुम्हाला आजच्या भागामध्ये सांगायची होती. झालेली सेवा महाराजांच्या चरणी अर्पण करते. जर तुम्हाला माझे व्हिडिओज आवडत असतील तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ पोहोचवा, म्हणजे swamiseva आपल्याला घराघरामध्ये पोहोचत आहे. shriswamisamarth.